महाराष्ट्रातील सर्व अठ्ठेचाळीस जागांसाठी मतदान झाल्यानंतर आता निकालाबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. राज्यातील अतिशय अटीतटीच्या झालेल्या निवडणुकांच्या निकालाची उत्कंठा शिगेला पोहोचण्यास सुरुवात झाली आहे. Madha Lok Sabha मतदारसंघ पहिल्यापासूनच चर्चेत राहिलेला मतदारसंघ असून इथं भाजपचे विद्यमान खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादी sharad pawar गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात अतिशय चुरशीची लढत झाली. माढ्यामध्ये मनोज जरांगे यांचा इफेक्ट मोठ्या प्रमाणात दिसून आला होता. आता निकाल कुणाच्या बाजूने लागणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. भाजप आणि राष्ट्रवादी दोन्हीही बाजूने आपल्या विजयाचे दावे करत आहेत. तुतारी समर्थकही आपल्या विजयावर ठाम असल्याचं दिसतंय. यातूनच अकलूजमधील तुतारी समर्थकांनी नवी कोरी थार जीपची पैज लावण्याचं आव्हान दिलं आहे. तर माढा तालुक्यातील दोन भावांनी चक्क अकरा नव्या बुलेट देण्याची पैज लावली आहे. आता हे आव्हान भाजप समर्थक अनुप शहा यांनी स्वीकारलं असून तुम्ही जेवढ्या बुलेटची पावती कराल तेवढ्या तेवढ्या बुलेटची मी पावती करायला तयार असल्याचं आव्हान शहा यांनी पाटील बंधूंना केलंय. यामुळे आता या सर्व प्रकारात रंगत वाढत जाणार असून निवडणुकीवर सट्टाबाजी करणं कायदेशीर गुन्हा असला तरी या राजकीय पैजेवर राजकारण तापत जाणार आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. निकालाचे लाईव्ह अपडेट्स आपण चार जूनला H P N Marathi न्यूजच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मोहिते पाटील यांचे समर्थक आणि माढा तालुक्यातील योगेश पाटील व निलेश पाटील या युवा शेतकरी भावंडांना माढ्यातून तुतारीच निवडून येणार असा आत्मविश्वास आहे. यातूनच त्यांनी चक्क भाजप सह समर्थकांना अकरा बुलेटच्या पैजेचं चॅलेंज दिलंय. हे अकरा बुलेटची किंमत तीस लाखांहून अधिक होते. माढ्यात मोहिते पाटील निवडून येतील असा विश्वास माढा तालुक्यातील बावी या गावच्या पाटील बंधूंना आहे. त्यामुळे योगेश व निलेश पाटील या दोघा भावंडांना भाजप पराभूत होण्याचा आत्मविश्वास असल्यानं भाजपच्या समर्थकांना चॅलेंज दिलंय. यासाठी कुणी भाजप समर्थक पुढे आल्यास पैज स्वीकारले तर ते दोघेही बुलेटच्या शोरूममध्ये जाऊन बुकिंग करून पैसे भरायचे. जो विजेता होईल तो अकरा बुलेटची शर्यत जिंकणार. ही सर्व शर्यत नागरिकांच्या उपस्थितीत नोटरीवर रीतसर ठरवली जाणार आहे. आता याला भाजपच्या अनुप शहा यांनी चोख उत्तर देत पैजेसाठी जेवढ्या बुलेटच्या पावत्या दाखवाल तेवढ्या पावत्या करून मी पैज स्वीकारत असून माढा लोकसभेतून भाजपचे रणजीतसिंह नाईक निंबाळकर हेच मोठ्या मतानं विजयी होणार असल्याचं सांगितलंय. आता पाटील बंधू हे भाजपच्या उत्तरानंतर आपल्या पैजेवर कायम राहतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.